कोण म्हणतं एका म्यानेत दोन तलवारी बसत नाही? बसवणारा यांच्यासारखा असला तर एका म्यानेत दोन तलवारी बसता पण आणि त्या एक सोबत काम करता पण. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे बिहारच्या बघामधील. आजपासून 7 वर्षांपूर्वी 2018मध्ये महिमा आणि राम लखनचे लग्न झाले. लग्नानंतर मुली सासरी येऊन राहतात, तशी महिमा राम लखनच्या घरी येऊन राहिली, परंतु ती फक्त 2-3 महिने राहिली आणि त्यानंतर राम लखनला म्हणली, मला काही इथे राहावंसं वाटत नाही, आपण माझ्या माहेरी जाऊन राहूयात. राम लखनला इच्छा नसताना महिमासोबत तिच्या माहेरी जाऊन राहावे लागले. आता लग्न झालं म्हटल्यावर मुलं बाळं होणं साहजिक गोष्ट आहे. तसे यांना एक मुलगा आणि एक मुलगी देखील झाली. रामलखन आणि महिमाला जेव्हा मुलं झाले तेव्हा रामलखनच्या घरच्यांना वाटायचं की आता तरी यांनी इकडे येऊन राहावं, आम्हाला नातवांसोबत राहता येईल. परंतु महिमा रामलखनला अजिबात तिकडे जाऊ देत नव्हती आणि ती स्वतःही जायला तयार नव्हती. आता 2022 सुरू झाले होते. 2022मध्ये रामलखनची तब्येत थोडी खराब झाली. रामलखननी कॉल करून त्याच्या घरच्यांना सांगितलं. त्याची बहीण इंदुकुमारी ही महिमाच्या घरी रामलखनला भेटण्यासाठी गेली. जेव्हा ती रामलखनला भेटली तेव्हा रामलखन म्हणत होता की माहीत नाही मला काय झालंय, दवाखान्यात गेल्यावरती सुद्धा समजत नाही आणि डॉक्टर देखील नीट सांगत नाही. मला महिमा एका दिलशाद नावाच्या व्यक्तीकडे भूत उतरवण्यासाठी घेऊन जात असते. तो दिलशाद म्हणतो की याच्यावरती भूतबाधा झाली आहे. रामलखन बहिणीला म्हणाला की मला इथे अजिबात राहावंसं वाटत नाही, पण माझ्या मुलांचं आयुष्य बर्बाद होईल जर मी महिमाला सोडून दिलं तर, त्यामुळे मला महिमाचं ऐकणं भाग आहे. जेव्हा इंदुकुमारी रामलखनच्या मुलांना भेटण्यासाठी गेली तेव्हा महिमाने त्या मुलांना देखील त्यांच्या आत्याला भेटू दिलं नाही. 2022मध्ये या महिमाची ओळख त्या दिलशादसोबत चांगल्या प्रकारे झाली होती, ज्याच्याकडे ती नवऱ्याला भूतबाधा उतरवण्यासाठी घेऊन जात होती. दिलशाद आणि हिच्यामध्ये चांगल्या गप्पा गोष्टी रंगायला लागल्या, दोघांमध्ये जवळीक वाढली. ती दिलशादला भेटू इच्छित होती, परंतु रामलखनसमोर ती त्याला भेटत नव्हती. 2022मध्ये रामलखनची तब्येत खराब झाल्याने त्याचे दुःखद निधन झाले. रामलखनचा मृत्यू झाल्यानंतर मात्र महिमाला तिचा रस्ता मोकळा झाला होता. तिला वाटेल तेव्हा वाटेल तिथं दिलशादला ती आता भेटू लागली होती आणि दोघांची ही ओळख, दोघांची मैत्री प्रेम संबंधात, अनैतिक संबंधात बदलली होती. आता या दोघांच्या अफेअरच्या चर्चा गावभर व्हायला सुरुवात झाल्या होत्या आणि महिमाचे अफेअर असल्याचे तिच्या सासरच्यांना देखील कळून चुकले होते. दिलशाद आणि महिमाचे 1 वर्ष अफेअर चालल्यानंतर महिमाची ओळख भुलैया मियासोबत झाली. भुलैया मियाने तिला भुलवून टाकली आणि ती भुलैया मियाच्या देखील प्रेमात पडली. आता मात्र एका म्यानेत दोन तलवारी बसायला लागल्या. दिलशाद मिया आणि भुलैया मियाला काहीच हरकत नव्हती एक म्यान वापरण्यासाठी. त्यांना दोघांना अडचण नव्हती महिमासोबत राहण्यासाठी आणि महिमाला देखील पती वारल्यानंतर काहीच अडचण नव्हती या दोघांसोबत रंगरेलिया मनवण्यासाठी. आता या तिघांचे एकत्र अनैतिक संबंध सुरू झाले. यांना जिथे कुठे भेटायचे असले हे तिघे सोबत भेटायचे, कुठे जायचे असल्यावर सोबत जायचे, कुठे राहायचे असल्यावर सोबत राहायचे आणि कुठे काही करायचं असलं तर सोबत करायचे. महिमा मात्र विसरून गेली होती की आपले ऑलरेडी लग्न झालेले होते, आपल्याला एक पती होता, तो जरी वारला असला तरी त्याच्यापासून आपल्याला दोन मुलं देखील आहे. सर्व लाज शरम विसरून ती बिनधास्तपणे या दोन प्रियकरांच्या मिठीत आता विसावली होती. परंतु या गोष्टीचं वाईट खरं तिच्या सासरच्यांना वाटत होतं. राम लखनचा पिता shyamsundar kushwah या गोष्टीला भरपूर प्रमाणात विरोध करत होता, परंतु महिमा कोणाचे ऐकण्यास तयार नव्हती. जिने पती असताना कोणाचे ऐकले नाही ती पती गेल्यावरती काय ऐकणार? यावरून समजते की महिमा ही कोणत्या लेवलची स्त्री होती. जेव्हा या तिघांच्या भेटीगाठी सुरू होत्या, सर्व गोष्टी सुरू होत्या, तेव्हा या तिघांनी ठरवले की आपल्याला ऐश करण्यासाठी पैशांची गरज आहे आणि पैसा आपल्याला येणार कुठून. त्यांनी विचार केला की महिमाचे ऑलरेडी लग्न झालेले आहेत, जरी पती वारला असला तरी तिला दोन मुलं आहेत आणि त्यामुळे तिच्या सासरच्यांना त्यांची इस्टेटीमधला काहीसा वाटा हा महिमाला द्यायला पाहिजे. त्यामुळे आता ते दोन्ही प्रियकर महिमाला म्हणू लागले की तू तुझ्या सासरच्यांना म्हण की मला माझा वाटा पाहिजे. यावरून महिमा तिच्या सासऱ्याला shyamsundar kushwahला नेहमी कॉल करत असे की मला माझ्या वाट्याचा हिस्सा पाहिजे. श्यामसुंदरला तिचा हिस्सा द्यायला काही अडचण नव्हती, परंतु श्यामसुंदरचं एक मत होतं, तू जर माझ्या मुलाची पत्नी आहे, माझा मुलगा जरी वारला असेल तर तू इकडे येऊन राहावे, आम्हाला आमच्या नातवांसोबत राहता येईल, तुला वाटेल ते तुझ्या नावावर करून देतो. आणि एक गोष्ट, तुझे ज्यांच्यासोबत अनैतिक संबंध सुरू आहेत ते आत्ताच तोडून टाक, कारण त्याची चर्चा संपूर्ण गावभर आहे. परंतु महिमा ही ऐकणाऱ्यातली नव्हती. ती या गोष्टीवरून सासरा shyamsundar कुशवासोबत वाद घालत असे आणि तिचा हिस्सा वारंवार मागत असे. श्रावणचा महिना होता तेव्हा ती तिच्या मुलाला घेऊन सासरी गेली होती. फक्त तिच्या मुलालाच घेऊन गेली होती, मुलीला नाही. कारण मुलगी तिच्या आत्याला म्हणजे राम लखनच्या बहिणी इंदू कुमारीला नेहमी सांगत होती की मम्मी इकडे काय काय करते. मुलगी कॉल करून इंदुकुमारीला सांगायची की आज आमच्याकडे दोन काका आले होते, त्यांनी आम्हाला भरपूर चॉकलेट दिले आणि ते मम्मीला घेऊन कुठेतरी गेले. या सर्व गोष्टी ती मुलगी सांगायची. त्यामुळे महिमाने त्या मुलीला तिच्या माहेरीच ठेवले आणि मुलगा तिचा आज्ञाधारक होता. त्या मुलाला घेऊन ती सासरी येऊन राहू लागली. खरं तर तिच्या त्या दोन प्रियकरांचा आणि तिचा एक वेगळाच प्लॅन ठरलेला होता. वाटा देण्यासाठी shyamsundar kushwah अटी लावतो की तू तुझे अनैतिक संबंध तोडून टाक आणि इकडे येऊन राहा. आपण आपले अनैतिक संबंध तोडू शकत नाही, कारण हे बाकीच्या लोकांच्या अनैतिक संबंधासारखे नाही, तर हे घट्ट मजबूत एका म्यानेत दोन तलवारी आहे, त्यामुळे हे अनैतिक संबंध तुटू शकत नाही. जेव्हा श्रावण महिन्यात महिमा तिच्या सासरी जाऊन राहू लागली तेव्हा एके दिवशी तिने तिच्या दोन्ही प्रियकरांना बोलावून घेतले. अर्ध्या रात्री त्या प्रियकरांनी तिचा सासरा shyamsundar kushwahवर वार करून त्याला ठार मारले. shyamsundar kushwah ओरडायला लागला. अर्ध्या रात्री श्यामसुंदर का ओरडत आहे म्हणून श्यामसुंदरच्या भावाची पत्नी मालती देवी धावत पळत आवाजाच्या दिशेने गेली असता shyamsundar kushwah पायऱ्यांवरती पडलेला होता आणि तोपर्यंत त्याचा जीव निघून गेलेला होता. कुटुंबियांनी याची कल्पना पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पोस्टमॉर्टम वगैरे केला. पोलिसांनी जेव्हा कुटुंबियांना संशयित विचारले, कुटुंबियांनी सरळ सरळ महिमाचे नाव सांगून दिले. महिमाने इथून मागे काय काय केले, महिमाचे काय काय प्रकरण सुरू आहे हे सर्व सांगितले. बरोबर पोलिसांनी लगेच महिमाला ताब्यात घेतले. तिला पोलिसी खाक्या दाखवल्या आणि तिने चटकन पटकन तोंड उघडले आणि पटापट तिच्या प्रियकरांचे नाव सांगितले आणि सर्व भूतकाळ तिने पोलिसांसमोर मांडला. पोलिसांनी त्याच रात्री तिघांनाही अरेस्ट केली. आता यांच्या कृत्यानुसार, यांच्या कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. अनैतिक संबंधात कोणाची हत्या होणे साहजिक गोष्ट आहे. अनैतिक संबंधात कोणाची बदनामी होणे साहजिक गोष्ट आहे. अनैतिक संबंधात आत्महत्या होणे साहजिक गोष्ट आहे. अनैतिक संबंधात तुरुंगात जाऊन राहणे साहजिक गोष्ट आहे. त्यामुळे अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. सावध रहा, सजग रहा. अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.